AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरबे धरणस्थळी जलपूजन संपन्न. नवी मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली. स्वातंत्र्योत्तर कालखंडात स्वतःच्या मालकीनं धरण असणारी नवी मुंबई ही एकमेव महानगरपालिका असून मोरबे धरणामुळे नवी मुंबई ही जलसमृद्ध महापालिका म्हणून ओळखली जाते. पाताळगंगा नदीची उपनदी असलेल्या धारणी नदीवर खालापूर तालुक्यात असलेले चारशे पन्नास दशलक्ष मीटर प्रतिदिन क्षमतेचे मोरबे धरण पूर्ण भरले असून ऐरोली विधानसभा सदस्य आमदार गणेश नाईक आणि नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांच्या शुभहस्ते मोरबे धरण प्रकल्पस्थळी पारंपरिक पद्धतीनं जलपूजन करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, अतिरिक्त आयुक्त तथा शहर अभियंता शिरीष आरदवाड, अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे आणि इतर विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तसेच माजी महापौर जयवंत सुतार आणि सुधाकर सोनवणे उपस्थित होते. नवी मुंबईची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन पाण्याचा इतर जलस्रोतांचा शोध घेण्याची आवश्यकता असल्याचे आमदार गणेश नाईक यांनी सांगितले. AKSHARAJ MEDIAसाठी जे के पोळ, नवी मुंबई.